गेले हो पाहून गळा, पाहून गळाची आणली माती, दे दिली मालकाच्या हाती, मालकानं घडवली महादेव पार्वती. या बैलाले बांधा, त्या बैलाले बांधा, हो सोमा देवळाले. एक नमन गौरा पार्वती हर बोला.
वा, छान छान.
नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज ट्वेंटी फोर म्हणजेच आपली बातमी. निरपक्ष व निर्भीड नवनवीन बातमी पाहण्यासाठी परिवर्तन न्यूज ट्वेंटी फोर या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार. यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा तालुक्यातील करजगाव येथे शेतकरी यांचा आवडता सण बैलपोळा उत्साहात साजरा करण्यात आला. बैलपोळा मध्ये बैलांची सजावट करून रंगबेरंगी झुला टाकून बैले तोरणाखाली आणण्यात आले होते. बैलांची संख्या दिवसेंदिवस कमी दिसत असल्याची खंत काही शेतकऱ्यांनी किंवा गावकऱ्यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. हा पोळा सण कव्हर केला आमचे परिवर्तन न्यूज ट्वेंटी फोर चे सहसंपादक शेषराव चव्हाण व बोधेगाव सर्कलचे प्रतिनिधी हरिचंद चव्हाण यांनी शेतकरी बांधवांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या व ग्रामीण भागातील दर्शन आमच्या प्रेक्षकांसाठी चित्रित केले. तर चला तर पाहूयात.
कोला त्या कोल्याले रगत ना मागत, बन्या बाबूचा जाणूसिंग भवानीचा भगत, त्या भवानीले बेल ना पत्री, रामी बुवाच्या पोरानं पोचली हो भांडी कुत्री. त्या भांडी कुत्रीले पोट ना मोठ, सरी बुवानं हो धरली मोठ. त्या मोठीले नाडा ना माळा, गुलाबाळेनं हो शिवला जोळा. त्या जोड्याले रंग ना मंग, उकुंडाच्या तारानं काढलं सोंग. त्या सोंगाले आशे ना माशे, लक्ष्मण कंडक्टरच्या पोरानं हो पोटले ससे. त्या सशाले डोळे ना मोळे, नारायण चव्हाण गडबडा लोळे. एक नमन गौरा पार्वती.
हे आहे करजगाव येथील उत्तम बळीरामजी बर्डे आणि खरोखरच दरवर्षी आपल्या पोळ्याला ते बैल सजवतात, <laughs> आपल्या मालकाची बैल सजवतात आणि दरवर्षी त्यांची अशी झडती असते. ही झडती जे म्हटली ते सर्व गाव गाव गावातील लोकांची नावे आलेली आहे याच्यातनी. खरोखर आणखीन एक पुन्हा एक झडती म्हणावी.
बागलकडे शिंगात तळे, शिंगात पडले खडे खडे.
त्याच्या तालावर सजून वाजवत आणतात आणि खरोखर हे जे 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 मंडळी आहेत, आता हे जे यांनी एक घाट आणलेला आहेत आणि ही जी मंडळी आहेत, हे इकडे जे हे इकडे जे दिसतंय हे बजरंगबलीचं मंदिर आहे, पुरातन असं मंदिर आहे आणि या मंदिराचा तिथं ते सर्व आपल्या या बैलाला तिथे नेऊन त्याचं दर्शन घेतात आणि तिथे हा जो ही जागा जी आहे ही जागा सर्व जुनी पोळ्याची जागा आहे.
आणि या पोळ्यानिमित्त सर्व लोकांनी ते बैलजोडी सजवलेली आहेत. तर हे बघा, इथं आता इथून इथून पूजनाला सुरुवात होते. इथून आता जे पोलीस पाटील आहेत, माजी पोलीस पाटील, परंपरा तीच आहे. आणि खरोखरच आमच्या या आपल्या या गावामधील जे आता जे बैलाचे जे पूजन आहेत, पूजन आता इथे काय नाव तुमचं?
अमित काशीराम जाधव.
हां, आता हे जे पूजन पूर्ण बैलाचं करता का आपण?
नाही, पूर्ण शक्य नसते. मानाचे जे पाच जोडी आहे त्यांचं पूजन करतो आपण आणि त्यापुढे मग प्रसाद वाटप करत आखरीपर्यंत, आखरीच्या जोडीपर्यंत जातो.
हां हां, वा वा. म्हणजे आज सगळ्या या बैलाचं पूजन न करता एक पाच जोड्याचं पूजन करून सगळ्यांना असे ते आपले धूप दाखवत पुढे पुढे जातात. तुम्ही काही बोलाल? तर आज हा या जो करजगावचा हा पोळा बैलपोळा आहे, त्या बैलपोळ्यानिमित्त करजगावचे एक आदर्श कास्तकार जे ज्यांनी शिक्षकी पेशाची आपली आता रिटायरमेंट होऊन त्यांनी आपल्या या पोळ्याविषयी आणि या बैलाविषयी सांगावं की आधी खूप बैल होते, आता खूप बैल कमी झालेत, याच्याविषयी यांना आता सांगतो की आपला परिचय द्यावा आणि या पोळ्याविषयी सांगावं.
मोठ्या मोठ्या खडल्यात पहिले दोन दोन खांड्या बैल राहायचे, आता फक्त दोन बैलावर काम आलेलं आहे. त्याच्यामुळं सर्व आता पुढे या पुढे तरी आता बैलाचा पोळा सोडून ट्रॅक्टरचा पोळा भरेल असं असे चिन्ह दिसत आहे. बैल दिवसेंदिवस कमी होत आहे आणि शेतीसाठी बैल हे आवश्यक आहे, परंतु लोकांना ते काही कळत नाही. शेवटी बैलाचं महत्त्व शेतीसाठी आहे ते आहेच, बैल आहे ते म्हणून शेती आहे आणि बैल जर नाही नसले तर शेतीचा व्यवसायसुद्धा बंद पडण्याची शक्यता आहे.
बरोबर आहे. आता बैल आहे म्हणूनच शेती आहे. किती तांत्रिक युग जरी आलं आणि त्या तांत्रिक युगामुळे आज बैल आहे म्हणूनच सर्व शेती आहे. बैल पोळ्याविषयी विचारतो आणि आज जे तुम्ही हे बैलाला सजवलं आणि त्याच्याविषयी विचारतो आणि तुमच्या थोड्याशा शेतीभातीविषयी विचारतो, तर तुमचा आधी परिचय द्या आणि नंतर पुढच्या या पोळ्याविषयीच्या कार्य याच्याविषयी सांगा.
नमस्कार, माझं नाव राहुल देवराव राठोड आणि हा जो शेतीचा व्यवसाय आहे मी माझ्या आजोबापासून माझ्या वडील करायचे, वडिलानंतर आता मी करतो आहे. आणि हा पोळा जो सण आहे शेतकऱ्यांसाठी सगळ्यात मोठा सण म्हणून पोळा हा सण मानला जातो.
म्हणजे बैलासाठी, म्हणजे जो बैल आहे हा बैल आपल्या शेतामध्ये राबराब राबतो आणि त्या बैलासाठी खरोखरच एक बारा महिन्यातून आपला जो पोळ्याचा सण असतो, म्हणजे कालचा जो सण होता.
हे एक करजगाव येथील आदर्श कास्तकार की यांचं नाव आहे. आता काकाला तसं बोलता येत नाही, जेमतेम वय त्यांचं पंच्याऐंशीच्या पुढे गेलेलं आहेत. आणि काकाजीकडे असे आठ बैल होते आणि त्याच्यावर मोठा खटला होता. हे असे तिघं भाऊ आहेत. तिघा भाऊमधून याचे काकाजीचं नाव आहे हिरामन मंगळूजी चव्हाण आणि यांचा शेतीचाच व्यवसाय आणि या शेतीच्या व्यवसायातून त्यांनी खूप अशी आपलं कुटुंब असं आता news ट्वेंटी फोर या अंतर्गत आपल्याकडे आपली मुलाखत घ्यायला आलेलो आहोत. तर आपण नाही का आपला परिचय द्यावा आणि आपल्या जीवनातील काही गोष्टी. आपण या करजगावामधील एक आदर्श कास्तकार आणि एक आदर्श कास्तकार तुमचे वडील होते, त्याच्यानंतर तुम्हीसुद्धा शेती पाहिली, त्याच्यानंतर आता जे तुमची मुलं, तुमचे नातू वगैरे आहेत, हे ह्यासुद्धा एक शेतीकडे लक्ष देतात आणि एक शेती आपला एक पारंपरिक व्यवसाय आहे आणि या व्यवसायातून आपण एक चांगली प्रगती केली आणि शेतमजुराला सोबत घेऊन आपण सर्व काही हे आपण इथपर्यंत सांभाळलं. त्याविषयी आपल्या जीवनातील काही अनुभव आणि गोष्टी सांगा. सुरुवातीला आपला परिचय द्या.
नावासहित. माझं नाव रामराव उकंडराव चौधरी, राहणार करजगाव, तालुका darwha, जिल्हा यवतमाळ. आम्ही आई वडील चौघे भाऊ पंच्याहत्तरपर्यंत एकत्रच होतो. पंच्याहत्तरमध्ये सिलिंगमध्ये जमीन गेली. त्यानंतर मग सगळे भाऊ वेगळे वेगळे झाले. आज शेतीचा व्यवहार आहे माझा. मला तीन मुलं आहेत. एक मुलगा प्रिन्सिपॉल आहे आणि लहाना शेती करते.
प्रिन्सिपल मुलगा कुठं आहे तो?
तो दमनला, दीव दमनला आहे.
दीव दमनला आहेत.
पॉलिटेक्निकल कॉलेज, ते गव्हर्मेंटचं कॉलेज आहे ते.
हां हां. आणि लहान मुलगा काय करतो?
तो बी एस सी ॲग्रिकल्चर आहे, शेती करते तो घरी.
पहा, बी एस सी ॲग्रिकल्चर मुलगा झालेला आहे यांचा लहान मुलगा आणि ते एक आदर्श शेती अशी शेतीकडे त्यांचं आजही लक्ष आहे आणि खरोखरच शेती आपला हे जो पारंपरिक.